सुखो बुद्धान उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या तिन्ही रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. बोधिसत्व गुणोपेतांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करून आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या मंगलमय प्रसंगी एक छोटेखानी उपदेश तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. मनुष्य आपल्या जीवनामध्ये जशा प्रकारचे कर्म करत असतो त्या कर्माला अनुसरून मनुष्याच्या जीवनामध्ये सुख अथवा दुःख प्राप्त होत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर सुखाचा मार्ग अर्थात शील मार्ग आपण आपल्या जीवनामध्ये धारण केला पाहिजे. पाच शील विशेष रूपाने सदग्रस्तांच्या जीवनामध्ये, उपासक उपासकांच्या जीवनामध्ये भगवंतांनी सांगितले. त्या पाच शिलाचं अनुसरण करणारा प्रत्येक मनुष्य सत्व आपल्या जीवनामध्ये सुखाच्या अवस्थेला प्राप्त होत असतो. कधी कधी भगवंत असे म्हणतात की एकही शील म्हणजे एकाही शिलाचं जर आपण अनुसरण अनुसरण केलं, आचरण केलं तरीसुद्धा आपल्याला लाभ होत असतो. मग प्राणीहिंसाचं शील असेल, चोरीचं शील असेल, अकुशल जे व्यभिचाराचं शील असेल किंवा वाणीचं कर्म असेल किंवा नशापतन असेल, म्हणजे यापैकी एकही शिलाचं जरी अनुसरण मनुष्य करत असेल आणि त्या शिलाला आपल्या जीवनाचा जर आधार बनवत असेल तरीसुद्धा मनुष्य सुखाला प्राप्त होऊ शकतो. कधी कधी मनुष्याचं जर कुशल कर्म असेल, पुण्यकर्म असेल तर त्या पुण्यकर्माच्या आधाराने, आणि त्यामुळे एक शील आपल्या जीवनामध्ये त्याचं अनुसरण करून, त्याचं पालन करून म्हणजे कशा प्रकारे मनुष्य आपल्या प्रज्ञेच्या द्वारा दुःखमुक्तीच्या अवस्थेला प्राप्त होऊ शकतो, एका छोट्याशा उदाहरणाने मी तुम्हाला आज सांगणार आहे. एक वेळचा प्रसंग आहे, जसा आज मी तुम्हाला सामावतीचं जीवनचरित्र जे सांगणार होतो, परंतु ते आता उद्या सांगणार आहे, म्हणजे सामावतीच्या जीवन चरित्राच्या संदर्भामध्ये. आज कालचा जो विषय आपला म्हणजे अधुरा राहिला होता बोलता बोलता, खुजुत्तरा दासीचा, तर त्या विषयाला थोडक्यामध्ये एक पंधरा वीस मिनिटामध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. तर भगवंताच्या काळामध्ये उदयन राजाची जी प्रिय पत्नी म्हणजे सामावती असते, भगवंताने सामावतीला मैत्रीमध्ये अग्रस्थान दिला. ज्याप्रमाणे भिक्षूंमध्ये अंगुलीमाल हे मैत्रीमध्ये अग्र होते, अगदी तशाच प्रकारे उपासिकेमध्ये भगवंताने सामावतीला अग्रस्थान मैत्रीमध्ये दिला. सामावतीचे एक दासी असते खुजुत्तरा नावाची. ती खुजुत्तरा नावाची दासी रोज सुमनमाळ्याकडे पुष्प आणण्यासाठी जात असते. आठ कार्षापण राजा तिला रोज देत असतो फुलं आणण्यासाठी. कारण भगवंताच्या काळामध्ये भगवंताची पूजा कशी करावी, तर पुष्पाने विशेष रूपाने भगवंताची पूजा म्हणजे केली जात असे. जे काही श्रद्धासंपन्न उपासक भगवंताला भेटण्यासाठी जात असत, उपासिका भगवंताला भेटण्यासाठी जात असत, तर पुष्प घेऊन भगवंताची पूजा करत असत. कारण पुष्पामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे आसक्ती भाव नसतो. नैसर्गिकरित्या पुष्प हे अत्यंत सुंदर असते, मनमोहक असते आणि त्यामुळे भगवंताची पूजा कशी करावी, तर पुष्पाने पूजा करावी भगवंताची, हे ठरलं आणि असंख्य लोक भगवंताची पूजा करण्यासाठी जात असत. सुमन माळी सुद्धा भगवंताची नेहमी पुष्पाने पूजा करत असे, राजे लोक सुद्धा पूजा करत असत आणि राजदरबारामध्ये सुद्धा राण्यांना शृंगारिक करण्यासाठी म्हणजे शृंगार करण्यासाठी पुष्पांची आवश्यकता पडत असे. तर खुजोत्तरा दासीला आठ कार्षापण पुष्प आणण्यासाठी म्हणजे दिले जात असत. तर आठ कार्षापणाचे ती फुलं कधी घेऊन येत नसे, चार कार्षापणाचे फुलं ती रोज घेऊन येत असे आणि चार कार्षापण चोरी करत असे. या प्रसंगी जेव्हा ती फुलं आणण्यासाठी जात असते तर सुमन माळी तिला म्हणतो की आज माझ्याकडे भगवंत येणार आहे, आज माझ्याकडे भिक्खू संघ येणार आहे आणि भगवंताची मी आज जेवढे काही पुष्प असतील त्या पुष्पाने भगवंताची मी पूजा करणार आहे आणि तू सुद्धा म्हणजे दासी आहे, तुला भगवंताचं दर्शन सुद्धा दुर्लभ आहे, आज भगवंताचं दर्शन तुला म्हणजे मिळणार आहे, हा योगायोग आहे आणि त्यामुळे तू सुद्धा थांब. जर भगवंताची पूजा करून जर पुष्प उरले तर ते पुष्प मी तुला देईल आणि तू सुद्धा थांबावं, अशा प्रकारे सुमन माळी खुजोत्तरा दासीला तशा प्रकारे सूचना करत असतो. तर तिलाही असं वाटतं की ठीक आहे, कारण जे दास असतात, नोकर असतात, तर त्यांना अधिक जर थोडा वेळ मिळत असेल तर ते त्याच्या सुखाचं कारण असते, कारण दास्यत्व असल्यामुळे तिथे गेल्यानंतर काम करावं लागतं, कार्य करावं लागतं आणि एखाद्या कार्याच्या निमित्ताने जर आपण बाहेर आहो आणि आपल्याला जर थोडाफार वेळ जर मिळत असेल तर अधिक त्यांच्यासाठी ती आनंदाची गोष्ट असते. आणि ते म्हणते की ठीक आहे, मी सुद्धा थांबेल. आणि जेव्हा भगवंत येतात, भगवंताची पूजा केली जाते, भगवंताला भोजनदान दिलं जातं आणि भोजनदान दिल्यानंतर भगवंत खुजोत्तरा नावाच्या म्हणजे खुजोत्तरा दासीच्या चर्येला अनुसरून उपदेश करत असतात. कारण बघा, भगवंत जेव्हा जेव्हा उपदेश करत असत तर विशिष्ट मग उपासक असेल, उपासिका असेल, यांच्या चर्येला अनुसरून भगवंत उपदेश करत असत आणि त्यांचं त्या प्रसंगी तशा प्रकारचं पुण्यकर्म असेल, कुशल कर्म असेल तर तशा भावनेने भगवंत त्यांना उपदेश करत असत. तर या प्रसंगी भगवंत चौर्य कर्माचे जे दुष्परिणाम आहे, म्हणजे चोरी केल्यामुळे मनुष्याच्या जीवनामध्ये कशा प्रकारची हानी होत असते, चौर्य कर्म किती दुःखकारक आहे, या संदर्भामध्ये भगवंत खुजोत्तरा दासीच्या चर्येला अनुसरून उपदेश करत असतात. खुजोत्तरा दासीचं पूर्व पुण्य अत्यंत महान असं असते, तिची स्मृती अत्यंत प्रगल्भ असते आणि त्यामुळे भगवंताने दिलेला जो उपदेश आहे अगदी तशाच्या तसा ती धारण करत असते. कारण पूर्व पुण्य पूर्व पुण्य असतं, प्रत्येक मनुष्याचे जे प्रज्ञा आहे, बुद्धिमत्ता आहे, काय सारखी नसते. वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांची प्रज्ञा असते. काही लोक दीडमूड असतात, काही लोक सर्वसामान्य बुद्धीचे असतात, काही लोक सर्वसामान्यापेक्षा अधिक बुद्धिमान असतात किंवा काही लोक अत्यंत प्रज्ञावान असतात. तर हे सर्व काही आपल्या प्रज्ञेचा भाग असतो. आपण जशा प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म केले असतात त्या पुण्यकर्माच्या प्रभावाने आपल्याला बुद्धिमत्तेचा लाभ सुद्धा होत असतो. आणि खुजोत्तरा अत्यंत प्रज्ञावान असते, अत्यंत बुद्धिवान असते. भगवंताने जो उपदेश दिला तो उपदेश अगदी जशाच्या तसा ती तात्काळ ग्रहण करत असते. ज्याप्रमाणे पांढऱ्या शुभ्र वस्त्रावरती कोणत्याही प्रकारचा कलर आपण द्यावा आणि शंभर टक्के तो कलर त्या वस्त्राने ग्रहण करावा, अगदी तशाच प्रकारे खुजोत्तरा दासी भगवंताचं एक ना एक वचन आपल्या हृदयामध्ये धारण करत असते आणि ती प्रीतिसुख तिला प्राप्त होत असते. आणि असं म्हटलं आहे की बसल्या जागी त्या उपदेशाद्वारा खुजोत्तरा श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होत असते. म्हणजे तिची सर्वतः सत्काय दिट्ठी भावना पूर्णपणे नष्ट होते, विचिकित्सा भाव तिचा पूर्णपणे नष्ट होतो आणि शीलबद्ध परामर्श हे तीन प्रकारचे विकार तिचे पूर्णपणे नष्ट होत असतात आणि श्रोतापन्न निर्मळ धम्मचक्षु तिला उत्पन्न होत असतो. आणि त्यानंतर भगवंत उपदेश करतात आणि निघून जात असतात. निघून गेल्यानंतर उरलेले जे फुलं असतात तर आठ कार्षापणाची फुलं खुजोत्तरा घेत असते. एरवी मात्र चारच कार्षापणाची घेत असते. आज भगवंताने उपदेश दिल्यामुळे आणि तीन रत्नामध्ये ती प्रतिष्ठित झाल्यामुळे अकुशल कर्म ती करणार नाही आणि त्यामुळे आठ कार्षापणाची आठ टोपली फुलं ती घेऊन जात असते. जेव्हा दरबारामध्ये ही फुलं दिले जातात तर सामावती तिला म्हणते की अरे आज राजाने तुला अधिकचे पैसे दिले होते का फुलं आणण्यासाठी? तर ती म्हणते नाही, जेवढे रोज देतात तेवढेच मला दिले होते आठ कार्षापण. मग रोज तर तू फक्त चारच टोपली फुलं आणते, आज मात्र आठ टोपली फुलं तू का आणले? तर ती सांगते की रोज मी चार कार्षापणाचे फुलं आणत होते आणि चार कार्षापण माझ्या स्वतःसाठी मी चोरून ठेवत होते. असं म्हटल्याबरोबर सामावती हुशार असते, बुद्धिवान असते आणि क्षणामध्ये ती रागावत नाही, तिला बोलत सुद्धा नाही की तू अशा प्रकारे चोरी वगैरे का केली. तर ती म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु जो उपदेश भगवंताचा तू श्रवण केलेला आहे अगदी तो उपदेश तू सुद्धा आम्हाला दिला पाहिजे, कारण तू तर अपराध केला आहे, तुझ्या अपराधाची तुला शिक्षा तर झालीच पाहिजे. तर तुझी शिक्षा ही आहे की भगवंताने जो उपदेश दिला तो उपदेश जसाचा तसा तू आम्हाला सांगावा. असं म्हटल्याबरोबर खुजोत्तरा श्रोतापन्न असते.
धम्मामध्ये प्रतिष्ठित असते. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला उपदेश देण्यासाठी तयार आहे, परंतु माझ्या तीन अटी आहेत. त्या अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर मी तुम्हाला भगवंताचा उपदेश देते. आणि पहिली अट अशी असते की मला दास्यत्वामधून तुम्ही मुक्त केलं पाहिजे, कारण दास कुणाचा नोकर हा भगवंताचा जो पवित्र असा लोकोत्तर सद्धम्म आहे तो सद्धम्म देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तशा प्रकारची जी काही क्षमता आहे तर ती क्षमता त्याच्यामध्ये प्राप्त होऊ शकत नाही. कारण धम्म उपदेश करणारा व्यक्ती हा स्वातंत्र्य असला पाहिजे, तो स्वातंत्र्य विचाराचा असला पाहिजे. कारण धम्म उपदेश कोणाची मर्जी राखण्यासाठी दिला जात नाही. धम्म उपदेश कोणाला आवडावा म्हणजे कोणाला आवडला पाहिजे यासाठी म्हणून दिला जात नाही. धम्म उपदेश कुणाला द्वेष बुद्धीने सुद्धा दिला जात नाही. धम्म उपदेश कोणी म्हटला आहे म्हणून सुद्धा दिला जात नाही. तर धम्म उपदेशाचा मूळ उद्देश हा असतो की आपण जो उपदेश करतोय तर तो उपदेश लोकांच्या हितासाठी असावा, लोकांच्या सुखासाठी असावा, लोकांच्या कल्याणासाठी असावा. लोकांची मर्जी राखण्यासाठी कधीही भगवंताने उपदेश दिला नाही. धम्मोपदेश करण्यासाठी स्वातंत्र्य असावं लागतं, स्वातंत्र्य विचाराचा मनुष्य असावा लागतो. आणि तेव्हा ती म्हणते की मला तुम्ही दास्यत्वातून मुक्त करा. ती म्हणते ठीक आहे, आजपासून तुला दास्यत्वातून मी मुक्त केला आहे. मला तुम्ही सुगंधित द्रव्याने म्हणजे पाण्याने आंघोळ घातली पाहिजे. तिला अत्यंत चांगल्या प्रकारच्या सुगंधित द्रव्याने आंघोळ सुद्धा घातली जाते. तिला नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी दिलं जातं. आणि ती म्हणते जर तुम्हाला धम्मोपदेश श्रवण करायचा असेल तर मी उंच आसनावरती बसेल, तुम्हाला माझ्या समोर छोटा असं घेऊ आसन घेऊन बसावं लागेल. कारण भगवंताचा पवित्र सद्धम्म हा उंच आसनावरून दिला जातो, कारण तो पवित्र धम्म आहे, तो सद्धम्म आहे आणि मनुष्याच्या हिताचा आहे, सुखाचा आहे. तर तात्काळ क्षणामध्ये सामावती ते ग्रहण करत असते आणि तिच्यासाठी एक उच्च आसन तयार करते. बाकी पाचशे स्त्रिया आणि स्वतः सामावती एक छोटंसं आसन घेऊन तिच्या समोर बसत असते. म्हणजे बघा, एका राजाची प्रिय पत्नी पट्टराणी असते सामावती, म्हणजे अत्यंत प्रिय पत्नी असते. आणि प्रिय पत्नी असताना सुद्धा म्हणजे ज्या मनुष्यांच्या चित्तामध्ये धम्म श्रवण करण्याची लालसा असते किंवा जो मनुष्य धम्माला श्रद्धेने श्रवण करू इच्छितो तर त्या मनुष्यामध्ये नम्रता हा भाव असला पाहिजे. नम्र भाव जर मनुष्याच्या चित्तामध्ये नसेल तर मनुष्य कधीही धम्म श्रवण करू शकत नाही. राजे लोक भगवंताच्या समोर देशना श्रवण करण्यासाठी बसत असत. श्रेष्ठी लोक, महाश्रेष्ठी लोक भगवंताच्या समोर देशना श्रवण करण्यासाठी बसत असत. कारण देशना श्रवण करत असताना आपलं चित्त जर लवचिक असेल, आपलं चित्त जर मृदू असेल तरच आपण धम्मदेशना श्रवण करू शकतो. आपलं चित्त जर मृदू नसेल, लवचिक नसेल किंवा तो नम्र भाव आपल्या चित्तामध्ये नसेल तर आपण कधीही धम्मदेशना श्रवण करू शकत नाही. किंवा तो नम्र भाव जर आपल्या चित्तामध्ये नसेल तर धम्मदेशना श्रवण करून सुद्धा आपल्याला जो लाभ प्राप्त व्हायला पाहिजे देशना श्रवण करून, तो लाभ आपल्याला कधी प्राप्त होऊ शकत नाही. आणि ही गोष्ट सामावती जाणत असते, समजून घेत असते आणि त्यामुळे मी राणी आहे अशा प्रकारचा अहंभाव तिच्या मनामध्ये बिलकुल उत्पन्न होत नाही. तर ती सहजगत्या अत्यंत प्रसन्न चित्ताने तिच्या ह्या तीनही अटी मान्य करते आणि तिच्या समोर बसते. ज्याप्रमाणे भगवंताने उपदेश दिला अगदी जशाच्या तसा, एकही शब्द इकडे तिकडे न होऊ देता अगदी जशाच्या तसा खुजोत्तरा दासी त्या पाचशे स्त्रियांना उपदेश करत असते. तो उपदेश श्रवण करून सामावतीला आणि त्या पाचशे स्त्रियांना सुद्धा अत्यंत धम्माचा लाभ होत असतो आणि त्या सुद्धा तीनही रत्नामध्ये प्रतिष्ठित होत असतात. धम्मदेशना दिल्याबरोबर, उपदेश दिल्याबरोबर सामावती खुजोत्तराला म्हणते की आजपासून मी तर तुला दास्यत्वात मुक्त केलेलंच आहे, परंतु यानंतर कुठल्याही प्रकारचं कार्य तू करायचं नाही. तू आजपासून आमची माता आहे, तू आजपासून आमची वडील बहीण आहे. तू रोज विहारामध्ये जायचं, भगवंताने जो उपदेश दिला तो उपदेश श्रवण करायचा आणि रोज आम्हाला तू उपदेश द्यायचा. अशा प्रकारे खुजोत्तरा रोज विहारामध्ये जात असे, भगवंताने दिलेला उपदेश ती श्रवण करत असे. असं करता करता ती एवढी प्रज्ञावान होते, एवढी बुद्धिमान होते असं म्हटलं आहे की संपूर्ण त्रिपिटक म्हणजे भगवंताचे संपूर्ण उपदेश खुजोत्तरा दासीला अगदी मुखोगत होते. पूर्ण उपदेश तिने मुखोगत केले होते, कारण तिची प्रज्ञा, तिची बुद्धिमत्ता तेवढी प्रखर होते. आणि भगवंत तिचा गौरव करत असताना भिक्षूंना म्हणतात की भिक्षूंनो, उपासिकेंना उपदेश देण्यामध्ये जर अग्र कोणी असेल तर ती म्हणजे ही खुजोत्तरा दासी आहे. एवढी तिची प्रज्ञा ही प्रगल्भ असते. भगवंताने हा गौरव केला आणि हा गौरव केल्यानंतर मग साहजिक आहे भिक्षूंच्या मनामध्ये शंका उत्पन्न होऊ शकते, कारण खुजोत्तरा ही कुबडी असते, म्हणजे तिची हाईट कमी असते आणि तिच्या पाठीमध्ये बाक असतो. ती कुबडी असल्यामुळे तिला खुजोत्तरा अशा प्रकारचं नाव पडत असते. तर भिक्षू विचार करतात, भगवंताला विचारतात की भगवान, एवढी प्रज्ञावान आहे, एवढी बुद्धिवान आहे, ही श्रोतापन्न आहे, परंतु एक दासी आहे, हिच्या शरीराचा विकलांग आहे. भगवान कोणतं कर्म असं होतं कुठलं कर्म तिचं होतं की ज्या कर्माच्या बलाने तिला ह्या सर्व गोष्टी प्राप्त झाल्या? कारण ते त्रिपिटकधर आहे, बुद्धांच्या उपदेशामध्ये ती अग्र आहे, उपासिकेमध्ये श्रोतापन्न सुद्धा आहे आणि अशा प्रकारचं दास्यत्व सुद्धा तिला प्राप्त झालं, शरीरामध्ये विकलांग सुद्धा आहे. मग असे कोणते कर्म होते तिचे की या कर्माच्या रूपाने तिला अशा प्रकारच्या ह्या गोष्टी प्राप्त झाल्या? तर भगवंत तिचं पूर्वकर्म सांगतात. भगवंत असे म्हणतात की जशा प्रकारे कर्म मनुष्य करत असेल, सहज हसताना सुद्धा, सहज बोलताना सुद्धा किंवा सहज मजाकमध्ये सुद्धा आपण कधीही कुशल कर्म अकुशल कर्म करू नये असं भगवंतांनी म्हटलं आहे. राहुलला उपदेश देताना भगवंत असं म्हणतात की राहुल, तू अशा प्रकारचा विचार नको करू की मी म्हणजे बुद्धांचा पुत्र आहे आणि बुद्धांचा पुत्र असल्याने मी इतरांची अवहेलना करेल असा तो विचार बिलकुल मनामध्ये करू नको. सहज म्हणून सुद्धा तू कधी कोणाची निंदा करू नको, खोटं बोलू नको, चहाडी चुगली करू नको, व्यर्थ बडबड करू नको. म्हणजे तू तुझ्या स्वतःच्या इंद्रियावरती पूर्णपणे संयम ठेवला पाहिजे. म्हणजे सहज म्हणून सुद्धा आपण कधीही अकुशल कर्म करू नये, कारण मनुष्याचा स्वभाव असतो बघा, मनुष्य कधी कधी सहज म्हणून कोणाची टिंगल करत असतो, सहज म्हणून टवाळकी करत असतो किंवा सहज म्हणून मनुष्य दुसऱ्यांची म्हणजे नक्कल करत असतो, तर त्याचेही कर्म मनुष्याला भोगावे लागतात असं भगवंताने म्हटलं. तर असं म्हटलं की एका जन्मामध्ये ही खुजुत्रा दासी असते आणि दासी असल्या कारणाने दासत्वामध्ये तर ती असते, दासत्वाचं काम करत असते, परंतु त्या परिवारामध्ये एक प्रत्येक बुद्ध सातत्याने भिक्षाटन करण्यासाठी येत असत आणि ते त्या हाईटला कमी असतात, म्हणजे कुबडे असतात. तर ही जी दासी असते तर अभिनय करत असते, म्हणजे हातामध्ये अशी काठी घेत असते आणि काठी हातामध्ये घेऊन आमचे आर्य, आमचे बुद्ध अशा प्रकारे चालतात, म्हणजे असा कुबडा भाव आणून ती अभिनय करत असते. तर प्रत्येक बुद्धांच्या संदर्भामध्ये तिच्या चित्तामध्ये अशा प्रकारचा अकुशल भाव असल्या कारणाने, वाईट कर्माचा भाव असल्या कारणाने तर त्या कर्माच्या स्वरूपाने ती कुबडी होत असते असं म्हटलं आहे. दुसऱ्या बाजूने दुसरं कर्म सांगितलं की एका राजाची ती पटराणी असते आणि राजाची पटराणी असताना एक वेळच्या प्रसंगी ती आपला स्वतःचा म्हणजे मेकअप करत असते आणि स्वतःचा मेकअप करत असताना त्यांच्याकडे सुद्धा म्हणजे एक प्रत्येक बुद्ध आणि एक विशेष रूपाने क्षीणाश्रव आर्याजी म्हणजे माताजी येत असतात. तर प्रत्येक बुद्धांची पूजा करत असताना ही मात्र खूप चांगल्या प्रकारे पूजा करत असते, जी पटराणी असते, कारण बुद्ध आपल्या परिवारामध्ये येत आहेत, त्यांना भिक्षा देणे, त्यांना भोजन देणे, त्यांना सर्व प्रकारची त्याची सेवा करणे, शुश्रूषा करणे, म्हणजे अशा प्रकारे श्रद्धेने तिनं जे दान पुण्य केलं तर त्या दान पुण्याच्या बलाने ती श्रोतापन्न म्हणजे अवस्थेला प्राप्त झाली होती आणि प्रज्ञेमध्ये अग्रसुद्धा होती. म्हणजे उपासिकेमध्ये उपासिकांना उपदेश देण्यामध्ये तिला अग्रस्थान प्राप्त झालं होतं. कशामुळे? तर तिने जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, चांगलं कर्म केलं, श्रद्धेच्या बलाने जर एखादा कुशल कर्म पुण्यकर्म जर मनुष्य करत असेल तर त्याचा लाभ सुद्धा होत असते. अकुशल कर्म जर मनुष्य करत असेल तर त्याचा सुद्धा परिणाम मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्याला भोगावा लागत असतो. आणि त्यानंतर जेव्हा ती एक वेळच्या प्रसंगी मेकअप करते तर मेकअप करत असताना आर्या म्हणजे ज्या अरहंत असतात, दुःखमुक्त असतात, तर भिक्षुणी त्यांच्या घरामध्ये सातत्याने येत असतात, जात असतात. आणि साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की भिक्षुणी म्हणजे एखाद्या स्त्रीकडे, स्त्रीमध्ये जर तिचा स्नेह असेल तर अगदी तिच्या रूमपर्यंत सुद्धा, बेडरूमपर्यंत सुद्धा किंवा किचनपर्यंत सुद्धा ती जाऊ शकते. तिला तशा प्रकारचं कुठल्या प्रकारचं बंधन नव्हतं. तर ह्या आर्याजी सुद्धा त्या राणीच्या दालनामध्ये सुद्धा जात असत. जेव्हा ती मेकअप करत असते तर मेकअप करत असताना आजूबाजूला कुठल्याही प्रकारची दासी नसते आणि तिला एक साहित्य हवं असते. तर आर्याजीला ती म्हणते की आर्याजी जरा ती माझी साहित्याची पेटी घ्या बरं, असं म्हणजे आर्याजीला ती काम सांगते. त्या अरहंत असतात, त्या दुःखमुक्त असतात. आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ असतात, आपल्यापेक्षा जे सिनियर असतात किंवा ज्यांना आपण पूजीय पूजनीय असं समजत असतो तर त्यांना कधीही आपण काम सांगितलं नाही पाहिजे. मनुष्याचं मनुष्य अज्ञानपणामुळे अशा प्रकारचं कर्म करत असतो. जेव्हा त्या आर्याजी विचार करतात, मी जर समजून घ्या हिला हे कार्य हिचं केलं नाही तर कदाचित तिच्या मनामध्ये होऊ शकते, कारण पटराणी आहे, पटराणी असल्या कारणाने तिचा अहंभाव उत्पन्न होऊ शकतो आणि क्षणामध्ये माझ्या प्रती जर हिने क्रोधभाव जर उत्पन्न केला, मी जर हिचं काम नाही केलं तर होऊ शकते हिच्या मनामध्ये क्रोधभाव उत्पन्न होऊ शकतो आणि या अकुशल कर्माच्या बलाने ही अनेक जन्मापर्यंत नरकगती अवस्थेला सुद्धा प्राप्त होऊ शकते. पण जर मी हिला जर पेटी दिली, हे जर काम केलं तर हिला मात्र निश्चितपणे दास्यत्व पत्करावं लागेल, कारण हिने मला दास्यत्वाचं काम सांगितलं आहे. मग अनेक जन्मापर्यंत नरक अवस्था प्राप्त करण्यापेक्षा दास्यत्वाची अवस्था ठीक आहे, अशा प्रकारे त्या आर्याजी विचार करतात आणि तिच्या साहित्याची पेटी तिच्या हातामध्ये देत असतात. भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, तिने एका क्षीणाश्रव आर्याजीला, माताजीला म्हणजे ते कार्य सांगितलं. त्या दुःखमुक्त असतात, अरहंत असतात आणि अशा प्रकारच्या अरहंत दुःखमुक्त व्यक्तींना काम सांगणे हे मात्र अकुशल कर्म आहे, वाईट कर्म आहे, पाप कर्म आहे.
त्या पापकर्माच्या बलाने त्या या जन्मामध्ये म्हणजे राणीची म्हणजे सामावतीची दासी बनत असते. आणि त्या जन्मामध्ये असताना तिने जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, तर त्या पुण्यकर्माच्या बलाने ती श्रोतापन्न सुद्धा होत असते. आणि एवढंच नव्हे तर ती त्रिपिटक धर सुद्धा बनत असते. आणि त्यामुळे या कर्माचा संदर्भ जोडत असताना भगवंत असे म्हणतात, जर तुम्ही चांगल्या प्रकारचे कुशल कर्म केले तर त्याचे परिणाम तुम्हाला चांगल्या प्रकारचे प्राप्त होऊ शकतात. जर तुम्ही अकुशल कर्म केलं, वाईट कर्म केलं, पाप कर्म केलं तर त्या पाप कर्माचे परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आणि त्यामुळे या संसारामध्ये जीवन जगत असताना सहजपणे म्हणून सुद्धा आपण हसत खेळ म्हणून सुद्धा किंवा मजाकमध्ये म्हणून सुद्धा कधीही आपण अकुशल कर्म, वाईट कर्म, पाप कर्म करू नये, कारण त्याचाही परिणाम, त्याचाही विकाप विपाक आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे सातत्याने या खुजुत्तरा दासीच्या जीवनचरित्राला आपण जाणावं, समजून घ्यावं. भगवंत असे म्हणतात की एका शिलाचं जरी तुम्ही अनुसरण केलं असेल, कारण तिने जे चौर्य कर्म ती करत होती त्या कर्माला तिने पूर्णपणे त्यागलं आणि क्षणामध्ये तिने समजून घेतलं की भगवंताचा धम्म किती महत्त्वपूर्ण आहे. मनुष्याची प्रज्ञा जर विकसित असेल तर मनुष्य आपल्या जीवनामध्ये जे काही अकुशल कर्म करतो, वाईट कर्म करतो, पाप कर्म करत असतो. कारण भगवंत असे म्हणतात की मनुष्य पाप कर्म करत असेल, त्याला जाणत असेल, त्याला समजून घेत असेल तर त्या पाप कर्माचा आपण पूर्णपणे क्षणामध्ये त्याग करावा. जर पुण्यकर्म आपण करत असेल तर ते पुन्हा पुन्हा आपण पुण्यकर्म केले पाहिजे, कारण पुण्यकर्माचा संचय आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम पुण्य प्राप्त करून देण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असतो. आणि त्यामुळे आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये सातत्याने काया वाचा मनाने परिशुद्ध कर्म करावे. आपल्या चित्तातील राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, वासना या सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून आपलं मानवी जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करावा. एवढी मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सभेन्ति विभजन्तु सर्वरोगो विनाशतु, माते भवत्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्वमङ्गलं, रक्षन्तु सर्वदेवता, सर्वबुद्धानु सर्वधम्मानु सर्वसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. आयु आरोग्य संपत्ति सग संपत्तिमेवञ्च ततो निब्बान संपत्ति इमिनाते समिज्जतु. इचितं पतितं तुय्यं क्षिप्पमेव समिज्जतु. सबे पुरन्तु चित्तसंकप्पा चन्दोपनरसो यथा. अभिवादनशीलिस्स निच्चं वद्धापचायिनो. चतारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति.